आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हेजी आमदार सचिन अहिरजी तुषार कामटेजी सुनील जी, जी कैलास कदम काँग्रेसचे अध्यक्ष तुषार सहाणी सेनाचे प्रमुख युवक अध्यक्ष इम्रान शेख धनंजय अल्लाट काशीनाथ नकाते आमच्या सुलभाताई उबाळे राहुल आहेर ज्योतिताई निंबाळकर संतोष शिंदे शैलेश मोहिते पाटील मानव कांबळे सागर तापकी राजमालाताई गुट्टे पाटील अनिता तुतारे सरिका अलगुडे, नितीन सस्ते सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनीं मला वाटतं कोणत्या मुद्द्यांवर आपण निवडणूक लढतोय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कार्यकर्ते म्हणून तुम्ही अनेक माध्यमातून ऐकलेलंही असेल महाराष्ट्रातली आणि देशातली परिस्थिती काय हेही तुम्हाला आता लक्षात आलं असेल यंदाच्या लोकसभेच्या निवडणुका जनतेने हातात घेतलेल्या आहेत आणि जनताच आता महाविकास आघाडीचा पाठिंबा देऊन निवडून आणण्याच्या प्रयत्नात आहे आणि म्हणून बत्तीस पस्तीस जागा लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही अशी महाराष्ट्रातली परिस्थिती मी शिवसेनेचे खास करून आभार माने की आमच्या डॉक्टर अमोल कोल्हेंना तुम्ही प्रचंड मोठी साथ दिलेली आहे या मतदारसंघात त्यासाठी शिवसैनिकांनी जे प्रयत्न केले मी मगाशी जुन्नरला बघितलं खेडला बघितलं इथं मी बघतोय त्यामुळे त्यासाठी सचिन भाऊ आई तुमचे मनपूर्वक आभार कोऑर्डिनेटर चांगला असला की सगळं कसं लाईनीत असतं आणि म्हणून काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्ष यांची एकजूट या मतदारसंघात झालेली आहे आणि डॉक्टर अमोल कोल्हेना निवडून आणायला तुम्ही सज्ज झालेला आपल्या सगळ्यांना तुम्ही शहरात राहता एवढं वातावरण चांगलं आहे दहा जणांना विचारलं तर आठ नऊ जण सात आठ जण सांगतात की तुत तुतारी वाजवणारा माणूस हे सगळीकडे आता झालेले आहे आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला मराठी माणसांनी जे दोन पक्ष निर्माण केले ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी आणि माननीय शरद पवार साहेबांनी हे दोन पक्ष फोडण्याचं पाप ज्या भारतीय जनता पक्षाने केलं त्या भारतीय जनता पक्षाचा पराभव त्यांना करायचा आढळराव पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला असणाऱ्या एका पक्षात जाऊन निवडणूक लढवत आहेत आणि म्हणून त्यांचा देखील याच्यात पराभव करण्याची मानसिकता तुम्हाला सर्वांची आपण मतदारांच्या पर्यंत घरापर्यंत जायला पाहिजे पण वातावरण चांगलं आहे पण मतदार घरातन बाहेर येऊन आपल्या मतदान केंद्रापर्यंत जाईपर्यंत सकाळी सकाळी रिक्षात तो बसला तर महिलांना ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही त्यांना त्या बोलणार आम्हाला साहेबांच्यासाठी जाऊन मतदान करायचं अमोल कोल्हेंसाठी जाऊन मतदान करायचं अमोल कोल्हेंची मागं घड्याळ चिन्ह होतं त्यामुळे गैरसमज पसरवणाऱ्यांची मध्ये शक्यता जास्त आहे एखादी महिला म्हटली आम्ही साहेबांना देणार आहे हो हो घड्याळस त्यांचंच घडाळ आहे असंही सांगू शकतो आता घड्याळ न्यायप्रविष्ट आहे हा भाग वेगळा मतदारांना ते लक्षात येत नाही आणि म्हणून आपण घराघरामध्ये पवार साहेबांचं चिन्ह आता तुतारी वाजवणारा माणूस आहे हे कृपा करून जाऊन सांगा दुसरा महत्वाचा प्रश्न म्हणजे मतदारांना तुम्ही सांगू शकला पाहिजे की का तुम्ही आम्हाला मत दिलं पाहिजे बाकीचे राजकारणाचे सगळे विषय आहेत पण तुम्ही शहरात राहणारे आहात मी एक दोन ठिकाणी उदाहरणं दिली आहेत आज देशावर दोनशे दहा कोटी लाख कोटीचं कर्ज आहे आणि हे कर्ज फेडण्यासाठी या देशात प्रचंड मोठ्या प्रमाणात आता ताकदीनं काम करावं लागणार आहे त्याचा अभाव भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनात आहे पण हे दोनशे दहा लाख कोटीतल्या या देशातल्या श्रीमंत कंपन्यांना मोठ्या कंपन्यांना अडचणीत आल्यावर त्यांना सवलती देऊन बँकांचे तोटे करण्याचं काम भारतात झालेलं आहे मी दोन तीनच तुम्हाला देईन मी हे माझं नाही महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशनचं पत्रक आहे ते वाचतोय डीएचएफएल कडून येणे रक्कम बँकेला किती होती एक्क्याण्णव हजार कोटी रुपये पिरामल उद्योग समूहाने डीएचएफलचे एक्क्याण्णव हजार कोटीच्या ऐवजी ते सदतीस हजार कोटी रुपयाला विकत घेतली कंपनी म्हणजे बँकेने पन्नास त्रेपन्न चोपन्न हजार कोटी रुपये बँकेने सोसले साठ टक्के हेअरकट कट बँकेने घेतला म्हणजे बँकेला तेवढे पैसे येणार होते एक्क्याण्णव हजार त्याच्याऐवजी सदतीस हजार कोटी बँकेने घेतले व्हिडिओकॉनच्या तेरा कंपन्यांच्याकडून एकाहत्तर हजार कोटी येणार होते वेदांत उद्योग समूहाला ती कंपनी फक्त दोन हजार नऊशे बासष्ट कोटीला विकली म्हणजे पंच्याण्णव टक्के लोक बँकेनं आपला खड्डा पाडला आणि वेदांत उद्योग समूहाला दोन हजार नऊशे बासष्ट कोटी असे दिले अशा हजारो कोटी रुपये आहेत मी त्याचा सांगून वेळ घेत नाही वेळ कमी आहे पण हे झाल्यामुळं बँकांना खड्डा पडला बँकांच्याकडून खड्डा भरून कळायला बँकांना काय तर तुम्ही प्रोसेसिंग चार्जेस सर्व्हिस चार्जेस चार्जे लाव तुम्हाला जो एस एम एस येतो बँकेत पैसे काढले भरले तर त्याला महिन्याला बँक अठरा रुपये घेते अठरा रुपये बारा महिन्याला घेते तुमच्या खात्यातनं दोन मेसेज जावं नाही पन्नास मेसेज जावो अठरा रुपये जातात अठरा गुणिले बारा रुपये हे आपल्याकडून वसूल केले जातात का ते एकूण अकाउंट किती आहेत ते दोनशे एक्क्याण्णव कोटी भारतात अकाउंट्स आहेत दोनशे एक्क्याण्णव कोटी एकट्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पन्नास कोटी अकाउंट्स आहेत पन्नास कोटी गुणिले अठरा गुणिले बारा किंवा दोनशे एक्क्याण्णव देशातल्या सगळ्या बँकांमध्ये दे दोनशे एक्क्याण्णव कोटी खाती आहेत गुणिले अठरा गुणिले बारा हजार कोटी रुपये बँकांच्याकडे फक्त तुम्हाला आम्हाला येतो ना त्याचे बँकेत जातात बँकेच्या मालकीचे ते पैसे <laughs> म्हणजे बँकांचा जो खड्डा पडलाय तो, तो भरून काढायला पूर्ण उभा आहे तुम्ही क्रेडिट कार्ड घेऊन बाजारात जाता दोन टक्के तुमच्यातले प्रोसेसिंग चार्ज जातात जगाच्या पट्टीवर अर्धा टक्क्यात हे काम होत ते इथं भारतात दोन टक्क्यात करायला देतात म्हणजे भारतीय जनतेची लूट करण्याची पूर्ण मुभा आहे आता जीएसटीचा तर विषय एवढा गहन केलेला आहे चपलेपासून डोक्यावरच्या टोपी पर्यंत सगळ्यावर जीएसटी आहे अन्नावर जीएसटी आहे शेतकऱ्यांच्या अवजारांवर जीएसटी आहे आता तर नवीन कायदा आहे की जर भोसरी मध्ये एखाद्या व्यापाऱ्याने माल दुकानात भरला आणि त्या मालाचे पंचेचाळीस दिवसात सप्लाय करणाऱ्याला पैसे नाही दिले तर दहा लाख रुपये द्यायचे राहिले तर त्या दहा लाखावर इन्कम टॅक्स लागणार पंचेचाळीस दिवसाच्या आज जर तुम्ही समजा आमच्या कामट्यांच्या दुकानामध्ये मी पावसाळ्याच्या छत्र सप्लाय केल्या तर पावसाळा चा आल्याशिवाय कामट्यांची छत्री विकली गेली नाही तर कामते म्हणणार तेवढे विकल्यावर तुला पैसे देतो मी हो म्हणणार का मलाही गिरायक नाही दुसरं कामतेनी जर मला दहा लाख रुपये नाही दिले तर त्या दहा लाखावर कामटेनच्या इन्कम टॅक्स तीस टक्के म्हणजे तीन लाख रुपये तिकडे भरायचे माझे तर द्यायचेच तरी ना तरी तरी पण तिकडे द्यायचे या देशामध्ये जनतेकडून पैसे लुटण्याचं काम देशातलं सरकार आहे हे तुम्ही मतदारांना जाऊन सांगायला पाहिजे बाकीच्या गोष्टी गौण आहे पेट्रोल महाग आहे जी डिझेल महाग आहे गॅस महाग आहे गॅसमध्ये साहेबांनी काय केलं सगळ्या पंपावर पोट लावले सगळ्यांना गॅस वाटले आपल्याला आम्हालाही वाटत राहिलं आपण काँग्रेस पक्षाचं सरकार होतं आपल्या का वेळ आहे माझ्याकडे घड्याळ हरवलेलं असलं आमचं तरी इकडे तुम्ही काही चिंता करू नका आम्हाला वाटायचं की काँग्रेसचं मनमोहन सिंगाच्या सरकारनं हे का नाही वाटली गॅस यांनी सगळ्या देशात गॅस वाटले त्यावेळी गॅसच्या किमती साडेतीनशे चारशे साडेचारशे रुपये होत्या आणि त्यानंतर ज्यावेळी सगळ्यांच्या घरात गॅस सुलभाताही गेले त्यावेळी साहेबांनी गॅसच्या किमती बाराशे रुपयापर्यंत नेमक्या बाराशे रुपयापर्यंत गॅसच्या किमती मागल्या जरा लोक अंगावर आली म्हणून दोनशे रुपयाची काहीतरी आता मध्ये सवलत दिली व्यापारी प्रवृत्तीचा माणूस ज्यावेळी देशाचा प्रमुख होतो त्यावेळी असले लोकांना फसवण्याचे उद्योग बाटाची चप्पल पूर्वी बाटाच्या दुकानात नव्याण्णव नौ रुपयाला चप्पल असायचं आम्हाला लहानपणी शाळेत तर आम्ही दुकानात आमच्या आई बरोबर गेल्यावर बाटाची किंमत नव्याण्णव नौ, होतं आमची आई म्हणायची नाही ठीक आहे स्वस्त आहे का तर ती नव्याण्णव रुपयाची दुसरी चप्पल एकशे वीस रुपयाची आहे तर ती नव्याण्णव रुपयाची घ्यायला हवी का लगेच वाटतं स्वस्त आहे तसं डिझेल आता शंभराच्या वर जाईन झालं नाही हुलून जाऊ नका अठ्ठ्याण्णव रुपये वगैरे वाटा सारखं इलेक्शन झाली की डिझेल एकशे दहा लाख पेट्रोल एकशे सत्तर एकशे वीस लाख आणि जीएसटी अठरा टक्क्याचा एकवीस टक्क्यावर नेण्याचं काम या देशात हे भारतीय जनता पक्षवाले करतील कारण यांनी कर्जच एवढं मोठं वाढवून ठेवलेलं आणि म्हणून गरिबांना जीएसटी मधून मुक्ती कशी देता येईल आम्ही उद्या सकाळी राष्ट्रवादीचा देखील जाहीरनामा प्रकाशित करतोय साहेबांच्या उपस्थितीत तुम्ही आमचा जाहीरनामा बघा गॅसच्या किमती पन्नास पाचशे रुपयावर कशा येतील पेट्रोल आणि डिझेल हे सगळं वाढत चाललंय ते कसं कमी महागाईतून देशातल्या सामान्य जनतेला आणि महाराष्ट्रातल्या जनतेला वाचवता कसं येईल या जीएसटीच्या विळख्यातनं भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सोडवता कसं येईल हे सगळा विचार आम्ही त्यात केलेला आहे जो उद्या आपल्या सगळ्यांना कळेल माझी आपणाला कळकळीची विनंती आपण डॉक्टर अमोल कोल्हेंसारखा एक उमदा नेता मागच्या संसदेत पाठवला या उमद्या नेत्याने पाच वर्षात काय कामगिरी केली आहे तुम्हाला त्यांची भाषण ऐकून कळलं असेल राम जन्मभूमीला रामाचं मंदिर झाल्यानंतर यांनी लोकसभेत केलेल्या भाषणात प्रत्येक पायरीवर मोदींच्या भारतीय जनता पक्षाच्या चुकांचा त्यांना कसा साक्षात्कार झाला याच्यावर त्यांचं एक भाषण आहे ऐकलं का तुम्ही त्यामुळं कमी वेळ मिळायचा त्यांना तरी देखील उत्तम भाषण करायचे पण अमोल कोल्हे साहेब तुम्हाला चार खासदार आपले होते त्यावेळी कमी वेळ मिळायचा पण आता चाराचे आठ होतील आणि तुम्हाला जास्त वेळ भाषण करता येईल पण यंदा विरोधी पक्षात बसायची पाळी येणार नाही सत्तेच्या बाजूने उभा राहायची संधी तुम्हाला मिळते देशातलं वातावरणच बदल संपूर्ण देश यांच्या विरोधात केलेला आहे आणि या भारत देशामधल्या कानाकोपऱ्यात माणसं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला अडवतात आणि म्हणतात काय केलं आम्हाला आमच्या आयुष्यात खड्डा पाडण्याचं काम तुम्ही केलं तुम्ही का केलं याला उत्तर देता येत नाही महाराष्ट्रात देखील अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असं करतात खरं म्हणजे आपल्या सर्वांना संसद विषयी काही लोकांना काव्य झाले ते पूर्वी अध्यक्ष राष्ट्रपती होते आपले अब्दुल कलाम साहेब ते मद्रासचे तिथल्या एका चांगल्या कंपनीने सांगितले तुम्ही याचे संसदरत्न पुरस्कार निवडा पण निवडताना निवडणारी कमिटी कोणाची तर संसदीय कार्यमंत्री त्या कमिटीचा अध्यक्ष होतो आणि संसदेतली लोक हे निर्णय करतात या कंपनीचा माग बॅनर असतो अमोल कोल्हेना पाच वर्षात तीन वेळा रत्न मिळाला आमच्या सुप्रियाताईना दहा वेळा दहा वर्षात महा रत्न मिळाला ज्यांनी कधी तोंडच उघडलं नाही त्यांना रत्न मिळण्याचा प्रश्नच नाही आणि म्हणून या रत्नाला तुम्ही सांभाळा पाठिंबा द्या काही लोक येऊन तुम्हाला सांगतील परत मी काही निवडणुकीवर उभा राहत नाही शेवटची संधी त्यांची शेवटची संधी मागच्या वेळी झालेली आहे आता हा नवा चेहरा आहे एक संधी दिली एवढी चांगली कामगिरी केली अजून एक संधी द्या तुम्हाला या मतदारसंघात ज्या योजना त्यांनी आणल्या त्या पूर्ण करून दाखवतील आणि इथले रस्ते इथल्या नागरी सुविधा नागरी सा या संसदेत चांगलं काम करून ते या ठिकाणी आपल्याला मिळवून देतील एवढंच मी आपल्याला सांगतो परिस्थिती बिघडलेली आहे ज्यांना पाडण्यासाठी सतत प्रयत्न केले त्यांनाच उमेदवारी देऊन त्यांनाच त्यांचाच प्रचार करण्याची ज्यांच्यावर पाळी आलेली आहे त्यांच्याबद्दल मला देखील मनापासून वाईट वाटतं काय पाळी आली एवढी वाईट एखाद्याची अवस्था होऊ नये आणि म्हणून तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे दहा वाजली माहिती आहे तुम्ही अस्वस्थ होऊ नका दहा एक मिनिट असतो त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की अमोल कोल्हे विजयी झाले पाहिजे आणि यासाठी तुम्ही सगळ्यांनी जीवाचं रान करा आणि घराघरापर्यंत जावा एवढीच विनंती करतो तुतारी वाजवणारा माणूस घराघरा विनंती करतो आणि पुन्हा एकदा सचिन भाऊ आईरांचे आभार म्हणून माझे दोन शब्द पूर्ण